समर्थ. वसंत ऋतू सुरू झाला की आपला मोगरा बहरतो. मोगरा म्हटलं की त्याचा पांढरा शुभ्र रंग आणि सुगंधित सुवासाची आठवण होतेच. अशा या सुगंधित फुलाचा उगम भारतामध्ये झाला आणि भारतामधूनच या फुलाची ओळख इतर देशांना झाली. तर आज आपण या व्हिडिओत बहुमुखी मोगरा या फुलाची माहिती पाहणार आहोत. Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये मी आपल्यासाठी वेगवेगळी माहिती घेऊन येत असते, तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मोगरा या फुलाला संस्कृतमध्ये मालती असे म्हणतात, हिंदीमध्ये चमेली तर इंग्रजीमध्ये जॅस्मिन असे म्हणतात. या फुलाच्या मोतिया, मदनवन, बेला आणि पालमपूर अशा प्रजाती आहेत. हे फूल फिलिपाईन्स देशाचे राष्ट्रीय फूल आहे. हिंदू धर्मात या फुलाचा वापर धार्मिक समारंभासाठी केला जातो. पवित्रता व दैवी आशेचे प्रतीक आहे. भगवान शिव आणि विष्णूंना ही फुले अर्पण केली जातात. आध्यात्मिक महत्त्वापलीकडे मोगरा व्यापारी वस्तू म्हणूनही ऐतिहासिक महत्त्व आहे. शतकानुशतके परफ्यूम उद्योगात एक प्रमुख घटक आहे. प्राचीन ग्रंथ आणि आयुर्वेदासारख्या पारंपरिक औषधांमध्ये मोगरा त्याच्या उपचारात्मक गुणधर्मासाठी वारंवार उल्लेख केला गेला आहे. हे फक्त एक फूल नाही, तर ते वारसा आणि परंपरेचा एक भाग आहे. अलीकडे तर मोगरा जगभराचे आकर्षण ठरला आहे. मोगऱ्याचे झाड शक्यतो नोव्हेंबरमध्ये लावावे. कुंडीत लावायचे असेल तर कुंडी जरा खोल घ्यावी लागते. मी माझ्या टेरेस गार्डनमध्ये मोगरा लावला आहे. उन्हाळ्यात त्याला खूप छान फुले येतात. शक्यतो त्याला चिकण माती वापरावी. त्यात थोडेसे गांडूळ खत किंवा शेणखत घालावे. मातीमध्ये बुरशी होऊ नये म्हणून थोडेसे लिंबोळी खत घालावे. मोगऱ्याला सूर्यप्रकाश चांगला लागतो, त्यामुळे झाड सूर्यप्रकाशातच ठेवावे. झाडाला पुरेसे पाणी द्यावे, जेणेकरून मातीत ओलावा राहील. पाण्याचा योग्य निचरा होईल एवढेच पाणी झाडाला द्यावे, नाहीतर झाडाची मुळे कुजून झाडाला इजा पोहोचते. मोगरा वनस्पती एक लहान झुडूप आहे, ज्याची उंची 1 ते 3 मीटरपर्यंत वाढू शकते. पाने साधी अंडाकृती असून साधारणपणे चकचकीत दिसतात. मोगरा फुलाचे सर्वात वेगळे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या पाकळ्या. साधारणपणे 8-10 पाकळ्या एका भोवऱ्यात व्यवस्थित ठेवलेल्या असतात, ज्यामुळे पिनव्हीलसारखी रचना तयार होते. फुले शक्यतो रात्री उमलतात व वातावरणात तीव्र गोड सुगंध भरतात. या वनस्पतीला फळ म्हणून लहान काळ्या बेरी येतात, परंतु नवीन रोप लावण्यासाठी याची फांदीच वापरली जाते. मोगरा फूल म्हणजे फक्त डोळे आणि नाकासाठी मेजवानी नाही, तर त्याचे अनेक आश्चर्यकारक वैशिष्ट्ये आहेत.
मोगऱ्यामध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील फ्री रॅडिकलचा सामना करण्यास मदत करतात. हे केवळ सामान्य आरोग्यास चालना देत नाही, तर विशिष्ट प्रकारचे कर्करोग आणि जुनाट आजारांपासून संरक्षण प्रदान करते. मोगरा तेलामध्ये दाहक विरोधी क्षमता असते, जे त्वचेची जळजळ, डोकेदुखी कमी करते. मोगऱ्याच्या सुगंधामुळे वायुमार्ग साफ होतो. मोगऱ्याचा सुगंध चिंता, नैराश्य व तणावाची लक्षणे कमी करण्यासाठी ॲरोमाथेरपीमध्ये वापरले जाते. काही पारंपरिक औषधांमध्ये अल्सर आणि अपचन यासारख्या पोटाच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी मोगऱ्याच्या फुलाचा वापर केला जातो. मोगऱ्याच्या पानांचा लेप जखम, खरूज किंवा फोडांवर केल्याने त्वरित आराम मिळतो. मोगऱ्याच्या पानांचा रस केसांच्या मुळाशी लावल्यास केस निरोगी व मजबूत होतात. स्त्रियांना तर केसात माळण्यासाठी मोगऱ्याचा गजरा खूप आवडतो. मोगरा या वनस्पतीचे औषधी फायदे समजून घेतल्याने या बहुमुखी फुलाचे कौतुक म्हणजे त्याच्या सुगंधी आकर्षणापासून त्याच्या बहुआयामी आरोग्य फायद्यांपर्यंत मोगरा खरोखरच वनस्पती विश्वातील एक रत्न आहे. धन्यवाद.